चला मोदक खायला. म्हणजे मोदक पाहिजे ना. परत केलेत का मोदक?
मोदक.
हे सुपाऱ्या बघ.
आहे का मोदक?
सुपर सुपर ये.
सुपारी ही.
हो, वाळत घातलं बघ.
एवढे असं पडलं असेल.
आमच्याकडे घरात भेटतात पडलेले सगळीकडे.
हो तिकडे ना.
श्रीवर्धनला.
तुमच्याकडे कधी मुहूर्त आहे यायचा आम्हाला?
तुम्ही ते खाऊ आहे.
चाला ना, बोलतोय ना, भाऊजीने सुट्टी काढली तेवीस तारखेची.
तेवीस.
अरे मम्मी, किती वाजले?
हा.
हो मोदक आहे इथं मोदक आहे.
आम्ही किती वाजले?
हो
हो भेटले.
कस
कितीला आहे काय? पंचवीसला आहे काय? खायचं ना तुपातला.
हो चालेल ना. किती दे आपण?
नेट थांब, नेटवर्क आहे का बघू.
आम्हाला चीज दे ना.
काय आहे ना देतो नाही तर बायकोला द्यायला लागेल. द्या चार. किती वेळ लागेल? देवळात जाऊन येतो. हा येतानीच द्या.
आई, तू आधी एक टोमॅटो.
हा
भेटेल ना?
चार दे, सहा द्या.
हा, द्या.
सहा घे म्हणजे कॅश आहे ना तुझ्याकडे?
कॅश आपल्याकडे भरून आहे.
पाकिट नको मला.
चार. आपण माणसं किती? एक, दोन, तीन, चार, पाच.
सर्वांना एक एक नाही, घरी कर त्यापेक्षा.
मग मी सहा घेतलेत मोदक. हा, सहा बस झाले.
कितीला आहे काय?
पंचवीस.
आपल्याकडे आपल्याकडे कॅश आहे बाई.
पंचवीसला एक आहे.
अगोदरची ऑर्डर दिलेली.
बघ मी दोन खाणार आहे, बाकीचे तुम्ही बघा.
हा हा हा.
गप्पा बसा. दोन मी खाणार आहे, दोनची मी ऑर्डर, दोन एक्स्ट्रा मी खाणार.
अजिबात नाही.
बोर लय भारी होती यार.
त्याला म्हणलं चल म्हणलं नका घेऊ.
शंभर
बोर कुठे होते? कसं आहे काका हे?
ठीक आहे.
पाच. तर आम्ही आलो आहोत. माझा घसा बसलेला आहे, त्याच्यामुळे बोलता येत नाही आहे. केशव राय विष्णूचा अवतार आहे इथे. केशवराज मंदिर, Dapoli. दापोलीहून साधारणपणे सात किलोमीटरवर Asud गाव आहे. या गावाला निसर्गाने अगदी भरभरून सौंदर्य दिलेले आहे. Dapoli हर्णे मार्गावरून जाताना सहा किलोमीटरवर Asud गाव हे ठिकाण आहे. तिथून उजवीकडे पंधरा ते वीस मिनिटे चालत गेल्यावर अत्यंत सुंदर असे केशवराज म्हणजे विष्णूचे मंदिर आहे. तेथे जाताना सुरुवातीला छोट्या नदीचा पूल आहे.
हा पूल पूर्वी लाकडी होता, आता सिमेंटच्या बांधण्यात आलेला आहे. मात्र श्री ना. पेंडसे यांच्या गारंबीचा बापू हा कादंबरीतून हा पूल अजरामर झालेला आहे. तो ओलांडला की वरच्या कड्यावर असणाऱ्या केशवराजपर्यंत पोहोचण्याचा जो रस्ता आहे ना, त्यावरून चालण्याचा अनुभव अविस्मर अविस्मरणीय असतो. नारळ, पोफळी, आंबा, काजू इत्यादी वृक्षांमधून निघणारी अरुंद वाट, दाट सावली, निरनिराळ्या पक्ष्यांचे मधुर गुंजन या सर्वांमुळे तिथे मनाला मिळणारे चैतन्य जग विसरायला लावते. चढ असली तरी तिथे अजिबात थकवा येत नाही. एक विलक्षण मनशांती लाभते. गर्द झाडीत वसलेले हे मंदिर साधारण एक हजार वर्ष जुने आहे. या मंदिराची रचना उत्तम असून बांधकाम दगडी आहे. देवळाच्या आवारात दगडी गोमुख आहे. तेथून बाराही महिने पाणी वाहत असते. गोमुखाच्या वरच्या टेकडीवर नैसर्गिक झरा आहे व तेथून दगडी पन्हाळीमार्फत देवळापर्यंत पाणी आणले आहे. या मंदिराच्या प्रवेशद्वारावर गणपतीची मूर्ती आहे. प्रवेशद्वाराच्या डाव्या बाजूस मारुती तर उजव्या बाजूला गरुड आहे. मंदिरातील विष्णुमूर्ती तर फारच सुंदर आहे. या विष्णुमूर्तीच्या हाती शंख, चक्र, गदा, पद्म अशी चार आयुधे आहेत. असे म्हणतात, हे देऊळ पांडवांनी एका रात्रीच बांधले अशी आख्यायिका सांगितली जाते. हे मंदिर गावापासून एका बाजूला आहे. सर्वसाधारणपणे विष्णू, विष्णुपत्नी लक्ष्मी यांची देवळे मुख्य वस्तीत असतात आणि शंकराची मंदिरे एकाकी, गावाबाहेर निर्जन ठिकाणी असतात. परंतु केशवराव मंदिर हे या गोष्टीस अपवाद आहे.
ए कसं थांब.
चाळीस पायऱ्या असतील ना या? जास्त आहे?
मोजलं.
नाही मोजल्या.
काढा फोटो आमचा ताई.
व्हिडिओ करते.
अशाच प्रकारे सातारकरीन थकलेली आहे.
कोकणात येऊन टकलेली आहे. हो. किती पायऱ्या असेल या. फायनली आम्ही मंदिरात पोहोचलेलो आहोत. इथे शुद्ध झऱ्याच्या पाण्यातील थंडगार कोकम सरबत, लिंबू सरबत, कैरी पन्ना मी तर आलो.
किती उंच आहे?
किती पायऱ्या आहेत?
जवळपास एक तर सत्तर तरी असते, पन्नास साठ तरी, पन्नास साठ तरी असं हमखास असते.
सत्तर. हा
मग रायगडला किती आहे? दीडशे दोनशे पायरी आहेत.
हो.
आम्ही ते जवळ एक तासात चढतो, एक दीड तासात रायगड ना.
केशवराज मंदिर
हा हा तो पाणी बघ ना ते.
मुखातून येते ते केशव तीर्थ.
हा ते हा ते बघते. हा
ओके.
कपूर तो मी होती जरा स्वच्छ चल.
ए इकडे ये.
जाऊ शकतात ना, जाऊ शकतात ना.
काय केशव तीर्थ.
हात दुधा, हात दुधा, तोंड दुधा, ओव्हर कर रे मोबाईल भिजल.
हे बघ मस्त गार पाणी आहे.
डोंगरातून पाणी खाली येते.
हा
हा हा वरती वरती हे आहे, तिथून पाणी खाली खाली उतरतो. हात धुये.
ए हातपाय धु,
ए पाय धुऊ शकतात,
पाणी पण प्यायचं
इकडे दोन हात
वरती येतात पण जाऊ शकतात. विचार हा विचार
तोंड बिन जरा स्वच्छ धू जरा चांगला मस्त पैकी जरा.
आणि ते बघ बेडूक चावतो पाण्यात पाय घातला की बघ.
मग विचार करून जाऊ शकतात का?
नाही.
नाकावर उडी मारेल बघतो आता.
चला
इथं बघू.
नाकात बोटं घालू नको घाणेरडं.
चला. ओम नारायण. हा
ये चले.
ए चल.
काय पकडतोय?
अरे नको अर्णव,
ए काय काय
अर्णव. अरे बाबा काय मस्ती आहे यांची, तिथे कोणी नाहीये. अर्णव
ए ए अर्णव नाही आणायचं. नाही नाही, टाक पाण्यात मासा.
नाही आणायचं, चल लवकर. मासा आहे छोटा.
तो तुला बघतो येतेस की नाही. तो बघ पुढे. चल बाय, चल आलो, चल चल तिकडे चल, ये ये ये. काय नाहीये तुला, काय देऊ?
अरे भेटलं तर भेटलं होतं.
हम्म
मोठा कोण आहे?
ए चल चला.
चल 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 चल, हात पकड, हात पकड, हात पकड, चल चल.
याशिवाय आणखीन एक वैशिष्ट्य म्हणजे ज्या परिसराला डोळ्यासमोर ठेवून श्री ना पेंडसे या महान लेखकाने गारंबीचा बापू ही कादंबरी लिहिली तो हाच परिसर होय. गारंबीचा बापू या चित्रपटात लाकडी पुलापासून ते नारळी पोफळीच्या बागांपर्यंतचे चित्रीकरण देखील या परिसरातलेच आहे. Dapoli ला येणारा पर्यटक येथे आवर्जून भेट देतो. तू पॅकिंग किती घेतलीस? पाच पॅक घेतलेस?
तीन खायला
तीन खायला म्हणजे दोन पॅकिंग है ना?
एकूण पाच पॅकिंग घेतले, आठ झाले, एकूण आठ घेतले.
मग माझे पाच मी वेगळे घेतलेत का? हां
तुझे पाचच घेतले, आम्ही तीनच घेतले.
मला दे, मला दे.
म्हणते चल. इथे ना मी मोदक घेतलेत ग घरच्या गणपतीला दाखवायला पाच. हे बघा, हे इकडे आण, इथे आण, इथे आण.
तुझे पण आठ घेतले.
घेतले.
मग बोललो पाचशे रुपयात तुम्ही मोदक घेतले, पण शंभर रुपयात करायची इच्छा नाही झाली.
मेहनत वाचते ग.
ही बघ, हिने एसी चालू आहे आणि गाडी उघडी ठेवली. काय नाही गाडीची वाट लागणार. पुढच्या वेळीपासून आत्या बित्याला घेत नका जाऊ रे. आईला पण घरात राहून दे, पप्पांना पण घरात राहून दे.
अरे चल लवकर आज चल, आज चल. तर केशवराज मंदिराच्या बाहेर आल्यावर ना तिथे संकष्टी होती ना, त्यामुळे मोदक बनवत होते, ऑर्डर चालूच होत्या. तर मी देवाला दाखवण्यासाठी मोदक घेतले आणि गरम गरम खायलाही मोदक घेतले. माझा उपवास होता, मी काही खाल्लं नाही, पण अन्वीला एवढा आवडला ना तो मोदक, तर ती ना लावून लावून खात होती, पण तिला खूप आवडलेला आणि गरम गरम होता. त्याच्यामध्ये त्याने गोवर्धनचं तूप टाकून दिलं आणि ती आवडीने तो मोदक खात होती.
आलं खाली.
आलो आलो.
हा लागतंय पण.
मम्मी,
हा
मामा, मम्मी, बाबा, मम्मी, मम्मी, आऊ, दीदी सगळे पण आहे ना मामा.
शिको
ठीक आहे.
शिको.
काय बोलता? काल आलो, परवा दिवशी आलो. तुम्ही गावी गेलेलात ना? हा ना, आलो, येतो थोड्या वेळाने. हो हो. हा ना.
तर इथे आम्ही घरी आलेलो आहोत. संध्याकाळचं जेवण करायचं आहे. आज उपवास आहे. काम चालू होतं इथे. काकी सगळं जेवण वगैरे आटोपल्यावर ना या दोघींना घेऊन मी वरच्या साईडला गेली. छानपैकी दोघींचेही शॉर्ट्स केलेत आणि माझेही शॉर्ट व्लॉग बनवलेले आहेत गाण्याचे. गाणे इथे लावत नाही, कॉपीराईट येईल म्हणून. तर ही व्हिडिओ कशी वाटली, आजचं केशवराजचं दर्शन कसं वाटलं हे सांगा. जे प्रॉपर दापोलीचे आहेत त्यांनाही माहिती असेल हे मंदिर. तर नक्की Dapoli ला गेलात तर इथे दर्शनाला नक्की जा. जसं कड्यावरच्या गणपतीला दाखितलं तसंच केशवराज मंदिरातही जा. तर आता ही व्हिडिओ इथेच थांबवते. व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा अशीच पुढे माझे येणारे व्हिडिओ तुम्हाला पाहण्यासाठी. Thank you.